हा हॅलो नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो मी तुमचं तुमच्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Sadha Sudha. मित्रांनो, आज मी तुमच्याशी एका वेगळ्या कारणासाठी बोलायला आलोय. ते कारण हे खूप आनंदाचं कारण आहे. आज मला हे सांगायला खूप आनंद होतोय की आपली साधं सुधची जी फॅमिली आहे ही फॅमिली हजाराच्या वर गेली आहे. हो, हजाराच्या वर सबस्क्रायबरची संख्या म्हणजे सदस्य संख्या झाली आहे. हा, झालेत की आता तुम्ही बरेचसे झालेला आहात, पण असं दिसतंय बरं का, अजूनही असं दिसतंय की बघणाऱ्यांची संख्या खूप आहे. जवळपास लाखभर लोक बघतायत, लाखभर लोकांनी पाहिलेले एपिसोड्स. म्हणजे पर्सनल एपिसोडपासून सुरू झालेला हा जो प्रवास आहे, पॉडकास्टचं एक सुंदर वळण घेत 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 पुढे चाललाय. आणि हे सगळं शक्य आहे ना ते अगदी मनापासून आणि खरं खरं सांगतो, तुमच्या प्रेमामुळे आणि तुम्ही माझ्यावर ठेवत असलेल्या विश्वासामुळे. असाच विश्वास आणि असंच भरभरून प्रेम पुढे पुढे करत राहा, कायम असू द्या. आणि मजा येईल. मला पॉडकास्टमुळे तर इतका फायदा झाला तुम्हाला सांगतो, इतके मित्र मिळाले, इतके छान. <laughs> माझे काही जणांना असं वाटतंय की आत्ता आलेली जी सगळी मंडळी आहे ती सगळी याचे मित्र कसे काय? अरे खरंच, म्हणजे मी कुठलंही फॅब्रिकेटेड किंवा स्क्रिप्टेड बोलत नाही हे तुम्हाला लैवाना लक्षात आलं असेल. जे येत आहेत ना ते सगळे मित्र आहेत किंवा नुकतेच मित्र झालेले असतात, किंवा आता तुमच्यासारखे, तुम्ही पण माझे मित्र नाही का? सदस्य आहात म्हणजे मित्र आहात, बरोबर? मला तुम्हाला हेच सांगायचंय की ही जी सदस्य संख्या आहे ही वाढती राहणं आवश्यक आहे. म्हणजे मला नवीन नवीन गेस्टना बोलवणं हे खूप सोपं जाईल, बरोबर? आणि ते काय काय म्हणताय, सबस्क्राईब कसं करायचं माहिती नाही? अरे सांगितलं होतं ना मी एकदा, बरं पुन्हा सांगतो. हे बघा, फुल स्क्रीन करू नका, फुल स्क्रीन करू नका, फुल स्क्रीन होणार नाही, फुल स्क्रीननी सबस्क्रिप्शन दिसत नाही. ठीक आहे, स्मॉल स्क्रीन करा. हां, केला. चॅनलचं नाव आलंय आपलं खाली, स्क्रीनच्या खाली, म्हणजे त्या विंडोच्या खाली आलं. त्याच्या शेजारी एक व्हाईट कलरचं सबस्क्राईब असं दिसतंय, ते क्लिक करा. उजवीकडे एक बेल आयकॉन आहे, ती पण दाबा. अरे बेल आयकॉन कशाला दाबायची? बेल आयकॉन दाबल्यामुळे याच्या पुढचे जे एपिसोड्स आहेत ना त्याचे नोटिफिकेशन्स तुम्हाला येतील. म्हणजे मी व्हॉट्सअपवर टाकण्यापेक्षा किंवा मी सांगण्यापेक्षा तुम्हाला लगेच कळेल. आलं का लक्षात? कारण मला बरेच लोक म्हणत होते यार ते सबस्क्राईब करायचं म्हणजे आम्हाला काय माहिती नाही, म्हणून मी हे सांगितलं.
अहो, ज्यांनी केलंय त्यांचा विषय नाहीये, त्यांना मनापासून धन्यवाद आहेतच. हां, ज्यांनी केलेलं नाहीये त्या लोकांसाठी चाललेलं आहे, त्यांनी मनापासून बघितलेलं आहे पण त्यांना सबस्क्राईब करायचं कसं जर माहिती नसेल तर हा मार्ग मी तुम्हाला सांगितला मंडळी, आणि तेच आवश्यक आहे. तुम्ही सबस्क्राईब केलं तर ह्या पुढे आता बघा, तुम्ही आतापर्यंत किती छान छान एपिसोड्स पाहिले, बरोबर? माझे पर्सनल एपिसोड्सला अगदी मला वेळ नाही सारखा एपिसोड आवडला की नाही तुम्हाला? तुम्ही सगळ्याच एपिसोडला खूप छान रिस्पॉन्स दिलाय. घरात मोठं कोणीतरी हवं असा एक पर्सनल एपिसोड केला होता, मला वेळ नाही, तुफान रिस्पॉन्स मिळालेला, बरोबर? आता त्याच्यानंतर झाले पॉडकास्ट सुरू. पॉडकास्ट सुरू झाल्यानंतर सुद्धा तुमचा रिस्पॉन्स वाढताय. संपदा कुलकर्णी या माझ्या मैत्रीण असलेल्या अभिनेत्रीला तुम्ही जो उदंड प्रतिसाद दिला, 13,000च्या वर व्ह्यूज, मला अतिशय आनंद झाला आणि स्टील कंटिन्यू. आता तुमचे लाडके अभिनेते आणि माझा मित्र, पुन्हा तेच खरंच मित्र समीर चौगुलेचा झाला, बघितला नसेल? नाही बघितला? अरे मग बघा ना, बघा बघा, तो गुलकंद लागला त्यानिमित्तानं तो आला होता आणि तो इतका धमाल बोललाय. खरं तर वेळ कमी पडला आम्हाला, आपण पुन्हा करणार आहोत तो एपिसोड, मी त्यालाही सांगितले आणि त्याची इच्छा आहे. सोनिया परचुरेचा पाहिलात का? अप्रतिम, अत्यंत जेन्युइन आर्टिस्ट आहे, अत्यंत जेन्युइन आर्टिस्ट. तिचाही पॉडकास्ट बघा, वेळ काढा, ऊन फार आहे, कशाला जाता बाहेर, बघा आरामात, चिल मारा घरी, निवांत बघा. आपल्याबरोबर इतरांचेही चॅनल बघा, काहीच प्रॉब्लेम नाही, आपलीच माणसं आहेत सगळी. हां, पण आपले चॅनल सबस्क्राईब पण करा, त्यांनी खूप मज्जा येणार आहे. आता ह्याच्या पुढचं काय काय, ह्याच्या पुढे भरपूर गोष्टी आहेत, भरपूर गोष्टी आहेत, भरपूर काय काय उपक्रम आपल्याकडे आहेत, नवीन नवीन प्रोजेक्ट्स आपण घेऊन येणार आहोत, नवीन नवीन सेगमेंट सुरू होत आहेत, चांगली चांगली माणसं येणार आहेत, खूप चांगली चांगली माणसं येणार आहेत, तुम्हाला अपेक्षित असलेले सुद्धा येणार आहेत. एकाच फ्रॅटर्निटीमधले नाहीत, एकाच फील्डमधले नाहीत, सगळ्या फील्ड्समधली मंडळी आपल्याकडे येणार आहेत आणि गप्पा मारणार आहेत. तुम्हाला हा फॉर्मॅट आवडतोय हे मला दिसतंय, तुमच्या प्रतिक्रियांवरनं दिसतंय, तुमच्या प्रतिसादावरनं दिसतंय. काही लोक मला डायरेक्टली फोन करून सांगतायत, मेसेज करतायत. मी खूप ऋणी आहे तुमचा, मी खूप ऋणी आहे. सद्गुरूंचं प्रेम, त्या जगदंबेची कृपा आणि तुम्हा सर्वांना जो आनंद मिळतोय त्या आनंदामुळे तुम्ही माझ्यावर ठेवत असलेला विश्वास, हे सगळं जुळून आले.
मी अंबज्ञ आहे. आता तुम्ही म्हणाला अंबज्ञ शब्द कसा आला? तर अंबज्ञ शब्द याचा अर्थ असा आहे की ह्या संपूर्ण विश्वाची, ह्या त्रिखंडाची जी आई आहे, जननी आहे, ती आहे जगदंबा अंबा. तिच्या चरणी आपण कृतज्ञ राहायचं असतं. हा आपल्या सनातन धर्मियांचा शब्द आहे, नवीन काहीच नाही मी सांगत आहे. म्हणून म्हणतो तुम्ही पण सुरुवात करा म्हणायला, मी अंबज्ञ आहे. मी खरंच सांगतो, मी अंबज्ञ आहे, कारण मला एवढं भरभरून प्रेम तुम्हा सर्वांचं मिळतं. मोठ्या आईचा आशीर्वाद, मोठ्या आईचा म्हणजे जगदंबेचा आशीर्वाद मिळतोय. असाच आशीर्वाद तिचा अखंड मिळत राहणार आणि तुमचं प्रेमही मिळत राहणार याची खात्री आहे मला. सबस्क्राईब करायचं जर राहिलं असेल तर तेवढं करा, मी सांगितलंय मगाशीच. हां, भेटूयात. नवीन नवीन एपिसोड्स आपल्याला घेऊन यायचे आहेत, नवीन नवीन गेस्ट्स येणार आहेत. मी गेस्ट एवढ्यासाठी म्हणतो, ते इथे येईपर्यंत गेस्ट असतात, इथं आल्यावर ते धमाल करतात, तुम्ही बघितले. पण असेही काही वेगवेगळे विषय घेऊन आपण येणार आहोत. खूप चांगले विषय आहेत. तुम्ही भरभरून रिस्पॉन्स देणार आहात, प्रतिसाद देणार आहात त्याची मला खात्री आहे. म्हणून तर मला हे सुचतंय. सबस्क्राईब करायचं विसरू नका आणि आपण पुन्हा पुन्हा भेटत राहणार आहोत. चॅनल आपलं साधंसुद्धा आहे, कुटुंब आपलं साधंसुद्धा आहे आणि कुटुंब संख्या वाढती आहे, ती वाढतीच राहू द्या. नमस्कार.